प्रयाग चिखली तालुका करवीर येथे संत ज्ञानेश्वर उद्योग समूह प्रयाग चिखली येथे माननीय श्री राजाराम शिपुगडे, Kolhapur भाजपचे ज्येष्ठ नेते यांची जिल्हा नगरी असोसिएशन Kolhapur च्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल प्रयाग चिखली येथे सत्कार व गौरव समारंभ करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी माननीय श्री संभाजी पाटील नाना चिखलीकर, माननीय भाजपा जिल्हा उपाध्यक्ष Kolhapur, संस्थापक संत ज्ञानेश्वर उद्योग समूह चिखली हे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी श्रीरंगराव भरावळे, श्री विलास पाटील भुये, अध्यक्ष करवीर उत्तर मंडळ, माननीय श्री SB Devane sir, माननीय सरचिटणीस भाजपा तालुका करवीर तानाजीराव जमदाडे, माननीय श्री मदन वरुटे, माननीय श्री विलास मांगलेकर, माननीय श्री चंद्रकांत पाटील, माननीय श्री राजाराम पाटील, माननीय श्री गजानन माने तसेच शक्ती प्रमुख, बूथ प्रमुख व बूथमधली भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आभार माननीय श्री SB Devane sir यांनी मानले. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.